मित्रांनो, तर हे ओझर गाव आहे, तर ओझरचा गणपती पण इथंच आहे. आणि इथनं लेफ्ट साईडला गेलं की 10 किलोमीटरवर लेण्याद्रीचा गणपती आहे. तर पहिलं आपण लेण्याद्री गणपतीचं दर्शन करणार आहे. आणि मित्रांनो, तर हा दिसतोय तो शिवनेरी किल्ला आहे, त्याच्यावर आपण उद्या सकाळ जाण्याचा प्रयत्न करणार आहे जुन्नर तालुक्यामध्ये. आणि हे दिसतंय ते समोर लेण्याद्रीचं मंदिर आहे. लेण्याद्री या ठिकाणी आलेलं आहे. तर लेण्याद्री या ठिकाणी आपण प्रत्येक ठिकाणी मंदिरांच्या पुजाऱ्यांकडून माहिती घेतो, पण ह्या ठिकाणी पुजारी आपल्याला माहिती देण्यास मना केलंय. मित्रांनो, आता फायनली लेण्याद्रीच्या गणपतीला पोहोचलोय आणि इथं पाहू शकताय आवाज घुमतोय सगळा. देवेंद्र, काय माहिती सर ह्याची काय हिस्ट्री काय देवाचा आहे हा? मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण थेऊरच्या चिंतामणी गणपतीचे दर्शन घेऊन आपण लेण्याद्रीच्या दिशेने जाताना आपल्याला तुळापूर येथे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधी स्थळाचे दर्शन घेतले व स्मारक पाहिले. तिथून आपण तो रोडचं काम चालू आहे इथं. गांडक्या रोडने आलेलं दिसतोय मी. हो हो हो, क्लच प्लेट बदलल्याचा फायदा झाला बघा कसला कसला प्रयत्न पिकअप घेतील लगेच. चलो, लय लांब नसाव खराब रोड, तेवढंच म्हणणं आहे, बाकी काय नाही. बाकी तर चलो चलते हे अभी जायचंय आपल्या मंचला, आपला मित्र देवेंद्र मोरडे त्याच्याकडे जायचंय. आणि चला बरं, यंदा पेट्रोल टाकतोय, 550 रुपये टाक दादा. आपल्या ह्या ट्रिपमध्ये ती तिसरी वेळ पेट्रोल टाकायची. टाकतोय, टाक भाऊ. मित्रांनो, तर आता मी माझा मित्र देवेंद्र मुर्डे याच्याकडे आलोय मंचरमध्ये. जे आपले पहिले व्हिडिओ पाहतात, ज्यावेळेस आपण ऑल इंडिया ट्रिप केली होती त्यावेळेस पहिला मुक्काम आपण देवेंद्रच्या घरी केला होता. तर हे सगळे ओळखतात मला. यांचा तुम्हाला ह्याच्या अगोदरच्या क्लिपमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की हे आले आले त्यांनी ओळखलं, भाऊ ह्यो आपला माणूस आलाय. तर देवेंद्र, काय म्हणशील तू?
काय नाही, भाऊ आलेत आपल्या अश्विनी दर्शन करायला. तर आज ते आले होते, आपल्या ओझरला जायचे, त्याला लेण्याद्रीला पण जायचे. तर काय नाही, आधी पण आला होता 2 महिन्यापूर्वी आपल्या इकडे, तर तेव्हा पण खूप आनंद झाला होता. आजही आलाय तो. बघूया आता आपण जाऊ दर्शन करायला दोघं सोबतच.
त्या दुकानात आलो होतो तर हे सगळे मला ओळखतात. ओळखताय का नाही?
काय ओळखतो ना.
का आता ओळखला का अगोदरपासून ओळखताय?
नाही, पहिल्यापासून. पाठीमागे आले होते ना.
हा हा.
पाठीमागे ह्याच जागेवर आले होते.
हा. मित्रांनो, तर आता मी मंचरमध्ये येतो. आपला भाऊ देवेंद्र, देवेंद्र भाऊ देवेंद्र भाऊनी डबा घेऊन आलाय, तर इथं जेवण करतोय आम्ही. आणि इथनं आम्ही आता दोघं येणार, देवेंद्र भाऊ येणार आहे माझ्याबरोबर दोन गणपती करायला, लेण्याद्री आणि थेऊरच म्हणतोय ओझर.
हो.
आणि ह्या वहिनी आमच्या सानिका वहिनी. मित्रांनो, तर आता निघालोय, आता देवेंद्रला घेऊन निघालोय. तर देवेंद्र गाडी चालवतोय, मी गाडी घेऊन बॅग घेऊन पाठीमागं बसलोय. तर त्यांनीच हेल्मेट घातलंय. तर आता बोल देवेंद्र, काय म्हणतोय? तुझा फक्त आवाज तू नाही दिसणार, तुझा आवाज रेकॉर्ड होणार फक्त.
नाही, काय नाही, जाऊया आपण आता ओझर आणि लेण्याद्री दर्शन करायला. बघूया आता भाऊ जसा एक्सपिरियन्स करतोय वर्षभरापासून तसं आपण पण करूया आता 2 दिवस, कसं वाटतंय बघूया. चला मित्रांनो, हर हर महादेव.
माझे दोन कॉलेजचे मित्र आहे. ह्या देवेंद्रला तर तुम्ही ओळखत असाल आणि हा आमचा अजय फुटाणे. तर अजय भाऊचा लास्ट व्हिडिओमध्ये बोलायला. तर आता अजय भाऊनी इथं ह्या हॉटेलमध्ये जेवण वगैरे चाललंय आणि आता आम्ही निघालो. ऑलरेडी आम्ही देवाच्या इथं जेवून आलो होतो, तर डबल जेवलोय का रे देवा?
हो.
देवेन तर नाही खाल्लं, मी परत खाल्लं डबल. का रे? चल. मित्रांनो, तर आता नारायणगावमधनं निघालोय. माझा मित्र अजय फुटाणे भेटला होता आणि देवेंद्र भाऊ तर माझ्या पाठीमागच बसलाय. तर अजय फुटाणेने आपलं आज स्पॉन्सर होता काय? हा, स्पॉन्सर होता. मग जेवण अजयने, आम्ही तसं जेवलो होतो, तर तो म्हणला लई दिवसातनं मित्र भेटलाय, तर जेवल्याशिवाय जाऊ नको म्हणून जेवण केलं आणि आता निघालोय. तर इथनं आपल्याला जायचं लेण्याद्री ते 16 किलोमीटर आहे, आपण अर्ध्या तासात पोहोचू. मित्रांनो, तर हे ओझर गाव आहे, तर ओझरचा गणपती पण इथंच आहे. आणि इथनं लेफ्ट साईडला गेलं की 10 किलोमीटरवर लेण्याद्रीचा गणपती आहे. तर पहिलं आपण लेण्याद्री गणपतीचं दर्शन करणार आहे आणि मग ओझरला येणार आहे. तर चला, असं आपला गणपती नंबर 6वा, अष्टविनायकातली गणपती 6वा शास्त्राप्रमाणे त्याचे दर्शन करायला निघालोय आपण लेण्याद्रीला. देवभाऊ बरोबर आहे का इकडं? लेण्याद्री 14.5 किलोमीटर.
बरोबर आहे, चला सरळ चला, सरळ चला.
चल
14.5 किलोमीटर आहे.
मित्रांनो, तर हा दिसतोय तो शिवनेरी किल्ला आहे, त्याच्यावर आपण उद्या सकाळ जाण्याचा प्रयत्न करणार आहे जुन्नर तालुक्यामध्ये. आणि हे दिसतंय ते समोर लेण्याद्रीचं मंदिर आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये बसलेलं हे लेण्याद्री गणपती, 6वा गणपती अष्टविनायकामधील. चला, एक नंबर व्ह्यू आहे नाथखुळा. आणि इथं इतकं भारी वाटलं ना मला की इथली सगळे शेतकरी इतके प्रगतशील आहेत ना, आणि शेतीमधनं खूप सारा पैसा इन्कम कमावतात आणि सगळ्यांची घरं नाही आहेत, बंगले आहेत, बंगले सगळ्यांचे इथं. शेतकरी कितला प्रगतशील आहे. आपल्या आमच्या इकडं जरा जिरायत बाग आहे त्यामुळे वेगळं आहे, पण हे शेती पण लोक चांगले पैसे कमावतात.
मित्रांनो, तर समोर दिसतोय तो डोंगर, त्याच्यावर लेण्याद्री गणपती. पण भाऊ, काय म्हणशील देवेंद्र, कसं कोरलं असेल त्यांनी?
जबरदस्त काम केलेलं आहे. आपण विचार पण करू शकत नाही अशा डोंगरामध्ये त्या काळात त्या लोकांनी त्यांच्या काही सामग्री नव्हती त्यावेळेस त्यांनी कसं केलं असेल, खरं विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
मित्रांनो, त्यावेळेस रोपवे नव्हता, काय नव्हता तर, आणि मोठ्या मोठ्या मशीनही नव्हत्या त्यावेळेस. असा डोंगर पकडून कशी गुफा तयार केली काय माहिती. तर तुम्हाला ती गुफा पुढे जाऊन पाहायला भेटेल. तिथं दिसतंय, ह्या कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर नाही म्हणा, आमच्या नजरेला दिसतंय की समोर तिथं मंदिर पोचलंय लेण्याद्रीच्या गणपतीला. <clears throat> तर गाडी लावूया आणि जाऊया पुढं. तिकडं लावायची, कुठं लावायची? मित्रांनो, तर फायनली लेण्याद्रीला पोचलोय. तर तिथं गाडी पार्किंगला लावली आणि इथं निघालोय आता. तर समोर पाहताय वरती डोंगरावर, तर तिथं मंदिर आहे, तर त्या मंदिरात जाऊन दर्शन घ्यायचं आहे आपल्याला. हा आपला मित्र देवेंद्र गॉगल बिगल टाकून टाका. मित्रांनो, तर फायनली आपण लेण्याद्री गणपतीचं दर्शन करायला चाललोय. तर इथनं तिकीट घ्यायचं आहे, 25 रुपये प्रति व्यक्ती तिकीट आहे. तर देवेंद्र भाऊ घेतोय तिकीट आणि वरती जायचं. इथनं 300 पायऱ्या आहेत. किती पायऱ्या आहेत? 350 पायऱ्या चढून वरती जायचे. काय एवढ्या नाही आहेत, आरामात जाईल. काय किती म्हणते हे? ह्याचे किती आहेत पालखीचे?
पालखी 1,500 रुपये.
एका साईडचे फक्त जायचे?
नाही, दोन्ही साईडचे.
जाऊन येऊन. तर पालखी ज्यांना चालाई वगैरे त्रास असेल त्यांच्यासाठी पालखी वगैरे सुविधा आहे. त्या 1,500मध्ये ते वरती सोडून म्हणजे दर्शन करून परत खाली आणून सोडणार अशा प्रकारचं आहे. तर चला चालू करूया चढायला. हर हर महादेव मित्रांनो, तर आपण करत आहे अष्टविनायक यात्रा, तेथील गणपती आहे सहावा. तर सहाव्या गणपतीचे दर्शन करण्यासाठी आलोय आपण लेण्याद्रीला, जुन्नर तालुक्यातील लेण्याद्री या ठिकाणी आलोय. तर हा एकच गणपती आहे, त्याला दर्शन करण्यासाठी चालत जायला लागतंय. जवळपास 350 सीड्या आहेत. तर तुमचा भाऊ असल्यास सहज चालत जातोय, काय अडचण नाहीये. आणि पाहू शकताय कसलं डेंजर कोरीव काम केलंय भाऊ, नाद खुळा. आणि ह्या गणपतीच्या मंदिरापासून आपल्याला शिवनेरी किल्ला हा स्पष्ट दिसत आहे. तो दिसतोय, जुन्नर गाव आहे आणि शिवनेरी किल्ला आहे तिथं. आणि आपण जे पाचवा गणपती केला होता थेऊरचा चिंतामणी, तिथनं ह्या गणपतीचं अंतर 105 किलोमीटर आहे. असं 5 नंबर ते 6 नंबर गणपतीचं अंतर आहे. तर चला मित्रांनो, आता ह्या मंदिराची हिस्ट्री वरती गेल्यावर जाणून घेऊया. तोपर्यंत तुम्ही तुमच्या मित्रांपर्यंत व्हिडिओ पाठवून द्या, कारण भाऊ तुमचा हिस्ट्री घेऊन येतोय. चला फॉलो करा, बाय बाय. लाईक पण करा आणि शेअर पण करा, कमेंट करा. गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, तर पाहू शकताय सगळं हिरवळ हिरवळ दिसत आहे. तर एकदम प्रगतशील एरिया आहे बागायती, सगळे प्रगतशील शेतकरी आहेत.
दम लागला तसा पण आलोय आता. एवढं थोडं चाललंय, माकडं लयत. चलायचं थांबायचं. मित्रांनो आता फायनली लेण्याद्रीच्या गणपतीला पोहोचलोय आणि इथं पाहू शकताय आवाज घुमतोय सगळा. देवेंद्र काय माहिती सर ह्याची काय हिस्ट्री काय नाही का? काय आहे देवेंद्र?
मला पण नाही माहिती एवढी.
हो, आपण कोणतंही हिस्ट्री माहीत असणार लोकांकडून यांची हिस्ट्री जाणून घेऊया. काय सर ह्याचा इतिहास काय? आवाज का घुमतोय? ह्याचा इतिहास काय? ह्या रूमचा इतिहास काय?
तेवढं का माहिती नाही.
स्तूपा हा स्तूपा स्तूपा स्तूपावर पैसे टाकण्यास व रेलिंगच्या आतमध्ये जाण्यास सक्त मनाई आहे आदेशानुसार. मित्रांनो तर चढून आल्यानंतर असा छोटासा दरवाजा लागतो, तिथनं 5 ते 10 शिड्यावरती चढून गेलो गणपती बाप्पांचे मंदिर आहे. तर चला तुम्हाला मंदिरात नेतो. ओके, एवढं काही कठीण नाही आहे, आरामात येते माणूस. हां, असा परिसर आहे आणि असं मंदिर आहे आतमध्ये. ओके, सगळे दगडामध्ये गुफा आहे, गुफा लेणी म्हणतात त्याला. मित्रांनो तर दर्शन झालंय आता आणि बसलोय आता. तर आपल्याला काका थोडी माहिती सांगणार आहेत, त्यासाठी बसलोय. आणि तुम्ही पाहू शकताय दगडाच्या खाली असं सपाट कसं काय कोरलं असेल त्याचाच प्रश्न पडला आहे मला. इतकं स्लॅब टाकल्यागत कोरलंय ना जबराट. आणि ह्याच्या आजूबाजूला सुद्धा आहेत छोट्या मोठ्या गुफा टाईप, तर तिथं पण जाऊन बघूया आपण कसं आहे काय. दिसतंय का?
हा मस्त क्लॅरिटी येते.
हां
हा थोडं येते. हा येते क्लॅरिटी.
येतंय का? हां काका 2 मिनिटं साईडला
त्याला थोडं साईडला होतं का ते घ्यायचं आहे बरं का घेऊन कपडे तुझे.
कपडे जाऊ दे, काय नाही त्याच्यात.
<laughs>
चल आला.
हां.
हर हर महादेव मित्रांनो, तर आपण करत आहे अष्टविनायक यात्रा. त्यातील गणपती आहे सहावा. तर सहाव्या गणपतीचे दर्शन करण्यासाठी मी जुन्नर तालुक्यातील लेण्याद्री या ठिकाणी आलेलो आहे. तर लेण्याद्री या ठिकाणी आपण प्रत्येक ठिकाणी मंदिरांच्या पुजाऱ्यांकडून माहिती घेतो, पण ह्या ठिकाणी पुजारी आपल्याला माहिती देण्यास मना केलंय त्यांनी. म्हणजे त्यांनी मला माहिती सांगितली, पण म्हणले पुरातन खात्याच्या अंडर येत असल्यामुळे आम्ही माहिती देऊ शकत नाहीये. तर ह्या मंदिराचा इतिहास काय आहे? तर ह्या मंदिरात हे जे लेणी आहेत तिथं पार्वती देवीने 12 वर्ष तपस्या केली होती पुत्र प्राप्त करण्यासाठी. त्यामुळे त्याला गिरिजात्मज गणपती म्हणतात. तर गिरिजा आणि आत्मज असे दोन शब्द आहेत. गिरिजा म्हणजे पार्वती आणि आत्मज म्हणजे मुलगा, अशा ह्याच्यामुळं ह्याला गिरिजात्मक म्हणतात. तर 12 वर्षाच्या तपस्यानंतर इथं गणपती बाप्पा प्रकट झाले होते, त्यामुळे ह्या गणपतीला गिरिजात्मक गणपती असे म्हणतात. आणि ह्या मंदिराच्या आतमध्ये ज्या विविध गुफा आहेत त्या गुफांमध्ये साधू संत येऊन तपस्या करतात, त्यासाठी त्या गुफा आहेत. आणि ह्या डोंगरावर टोटल 28 लेणी आहेत. तर ह्या 28 लेण्यांचा मिळून हा डोंगर आहे, त्यामुळे ह्याला लेण्याद्री असं म्हटलं जातं. आणि ह्या डोंगराच्या समोरच आपल्याला शिवनेरी किल्ला पाहायला भेटतो. जुन्नरमधील जिथे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला तो किल्ला आहे. तर मित्रांनो, ही तुम्हाला माहिती कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुमच्या मित्रांपर्यंत हा जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, हे माकड खूप वेळापासून मागं लागलंय, त्याला नारळ पाहिजे. अरे देवाचा आहे हा, देवाचा नारळ आहे. नाही तर त्याला नारळावर लक्ष आहे, माझ्या मागासपासून माझ्या मागं लागलाय नारळ दे. पण हा मी अष्टविनायक यात्रा करतोय, त्यामुळं हा नारळ मला परत मोरगावला घेऊन जायचा आहे, त्यामुळं मी याला नारळ देऊ शकत नाही. नाही तर एरवी मी आलो असतो ना तर आरामात नारळ देऊन टाकला असता. त्या हात मिळू आपण. <laughs> चला बाय बाय.
फटेगा तो सर चलो सर बुला रहे.
मित्रांनो, तर मगाशीच आमचं बोलणं झालं की म्हणलं शाळेच्या परीक्षा चालू झाल्यात, त्यामुळं कोण कुठली सहल दिसली नाही आपल्याला. तर ही पाहू शकता. कुठले?
Ordnance Factory School Ambernath.
हा Okay okay, लईच फास्ट बोलतोय मित्रा तू.
Ordnance Factory School Ambernath.
कुठली शाळा?
Ordnance Factory School Ambernath.
Ambernath.
Amarnath, हा मुंबईवर आलाय तुम्ही?
ओके.
Ambernath.
Ambernath मुंबईलाच येतो ना रे? हा तेच आम्हा. ओके, कल्याण मुंबई. तर मित्रांनो, त्या गुफेत चाललोय. इथं 28 गुफा आहेत, तर त्यातल्या एका गुफेत चाललोय, बघूया कसं काय असतंय. आणि मेन म्हणजे काय झालं, मी हे जॅकेट आणि हे सगळंच घालून आलोय, त्यामुळं कसला पोरांचा कालवा आहे, त्यामुळं सगळं ओला झालो कामाने. तर या चल देवेंद्र भाऊ,
हा चला चला बघू, चला आम्ही आलो. लय वरडाले पोरं. हा पहा ना जरा.
देवेंद्र भाऊ काही दिवसांनी मी पण तपस्या करत असेल काही
आता तुम्ही असे ट्रिप फिरत राहिले तर तुम्ही असंच करावं लागणार काहीतरी, अशाच ठिकाणी येऊन बसावं लागेल कुठेतरी हिमालयात.
तपस्या करायला लागेल. कारण
हो खूप छान रूम आहे तिथं.
हे बहुतेक साधूंसाठी तपस्या करण्यासाठी बनवलेलं आहे. काही साधू ज्यावेळेस समजा कुंभमेळ्याच्या वेळेस आले तर अशा ठिकाणी येऊन ते साधना करतात, तपस्या करतात. अजून एक बघूया पुढं. अशा टोटल 28 आहेत, 28. आणि हे रेलिंग वगैरे सगळे आता बनवलेत. मी माग आलो होतो एक वर्षापूर्वी, त्यावेळेस या रेलिंग वगैरे काहीच नव्हतं. तसं पाहू शकता ही दगड. काय म्हणशील देवेंद्र भाऊ याला?
पडल पडल खाली, तुमच्या वजनाने पडल.
पडालोय आमच्या वजनाने पडल.
हे तर बंदच आहे.
हा असंच आहे, त्या साईडला पण आहे असंच.
बऱ्याच लेन आहे तिथं.
हा बरंच नाही.
हे ओपन आहे.
ब्लॉगर देवेंद्र मुर्डे सोबत फिरता स्वप्नील एवढे.
या ठिकाणी काहीतरी वेगळं पाहायला मिळते आपल्याला.
होय, कसलं आहे भारी.
आतमध्ये असायचं पाहिजे कोणी.
इकडे बघ, आतमध्ये कुठे जायला रोड गेलाय काय?
इथून आपल्याला पलीकडे पण जाता येऊ शकते असं वाटतंय. ये, अरे गेला.
आलोय, आलोय, बघ, इथून पुढं आलोय. इथं शेवट होतोय. चला.
त्यावेळेस कसं बांधलं असं दगडामध्ये, खतरनाक काम केलेलं आहे.
चला मित्रांनो, तर दर्शन वगैरे झालंय ना, आता निघालोय परतीचा प्रवास. जातानी येतानी थोडं स्ट्रगल आहे, जातानी सहज सहज जाईल. काय देवेंद्र, थांबशील का जातानी?
आता जाऊ शकतो नॉनस्टॉप.
हा देवेंद्र आता पुढच्या महिन्यात जोडीनी अष्टविनायक यात्रा करतोय. काय देवेंद्र?
करू करू, नक्की करू.
कर.
तुम्ही पण लवकर जोडी बघा आणि आपण सोबत जाऊ वाटलं तर.
देवेंद्र आपल्याला सिंगापूरला झाल्यावर जोडी करायची, तोपर्यंत नाही सिंगापूर जाऊन आल्यावर वेळ आला. तर मित्रांनो, तर माझा मित्र देवेंद्र आहे, हा इथलाच लोकल आहे. म्हणजे तो म्हणतोय लहानपणी मी ह्या झाडावर बसायचो म्हणून परत गेलाय आता. ए मोडशील देवे. मग हा इथलाच आहे लोकल, म्हणजे मंचरचा आहे, पण तो सारखा येत होता लहानपणी. वा वा वा, जमलंय जमलंय तुला. मित्रांनो, तर हा लेण्याद्रीचा इतिहास आहे, तर तुम्ही हा वाचू शकताय पॉज करून व्हिडिओ. मित्रांनो, तर फायनली लेण्याद्रीच्या गणपतीचे दर्शन घेऊन आता निघालोय आपण ओझरच्या दिशेने. लेण्याद्री मस्त आहे पण हा, एक नंबर. आता संध्याकाळच्या टायमिंगला फिरायला तर एक नंबर आहे भाऊ, वातावरण गार गार गार. काय म्हणशील देवेंद्र?
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.